रविवार असूनही शाळेची घंटा वाजली. सतरा वर्षानंतर एकत्रित भेटले विद्यार्थी. रविवारी शाळेची घंटा वाजली. विद्यार्थी आले अन प्रार्थनाही भरली. शिक्षकांनी परेड, सावधान विश्राम केले आणि राष्ट्रगीत सुरू झाले. उमरगा तालुक्यातील सुपतगाव येथील भीमराव लामजणे प्रशालेतील इयत्ता दहावी वर्गातील सन दोन हजार सात आठच्या माजी विद्यार्थी यांची घटना संघटना आहे. सतरा वर्षानंतर एकत्र आलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा हा गेट टुगेदर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या विद्यार्थ्यांनी पुन्हा शाळेत जाऊन प्रार्थना केली. वर्गात जाऊन बसून गुरुजींनी पुन्हा शिकवले. मागच्या आठवणींना उजाळा मिळाला. उमरगा तालुक्यातील सुपतगाव येथील भीमराव लामजणे प्रशाला येथील दोन हजार सात दोन हजार आठ सालीच्या दहावीतील बॅचच्या विद्यार्थ्यांनी रविवारी दिनांक अठरा रोजी सतरा वर्षांनी हा स्नेह मेळावा घडवून आणला. हा गेट टुगेदर सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. माजी विद्यार्थ्यांनी गुरुजींना पुष्पांची उधळण करत त्यांना फेटा बांधून शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन मोहन गुरव यांनी केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांच्या शालेय जीवनातील व सद्यस्थितीतील अनुभव व्यक्त केले. तसेच गुरुजींनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक शिवचरण कारभारी, या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षक नागनाथ बनसोडे, डी डी सूर्यवंशी, शाळेतील सहशिक्षक शेखर सगर, महादेव शिदोरे, नागनाथ कांबळे, श्रीशैल तुप्पे, शाळेतील कर्मचारी उमाकांत बिराजदार, लक्ष्मण हुळमुजगे, किसन मडोळे यांची उपस्थिती होती. तसेच दोन हजार आठच्या बॅचमधील नागनाथ हेंडले, बसवराज जगदाळे, राहुल पाटील, नवनाथ बिराजदार, उमेश सगर, मोहन गुरव, वीरभद्र स्वामी, महेश सगर, प्रशांत भालेराव, भाग्यश्री जगदाळे, गीता मुगळे, सविता सलगर, पद्मिनी सुतार, अंबिका करके, नागिणी सुतार, पूजा चौधरी, लक्ष्मी सगट, राजश्री क्षीरसागर, शुभांगी माने, जगदेवी बडुरे, प्रतिभा परीट यांच्यासह सर्व मुले मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मान डी डी सूर्यवंशी सर व माझे सर्व कर्मचारी. सदर करण्याचा मोहन गुरव यांचा आटोकाट प्रयत्न होता, त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत नव्हता, म्हणून आज सगळ्यांनी त्याला प्रतिसाद दिला आणि त्याच्या कार्याला सारखं आहे. तरी पण काही विद्यार्थी, काही मुली असतील, मुलं असतील, काही त्यांच्या अडीअडचणीमुळे ते येऊ शकलेले नाहीत आणि ठीक आहे, संसारात गुंतल्यानंतर वेळ मिळत नाही, साहजिक आहे, पण करणाऱ्याला आपण प्रयत्न साथ दिली पाहिजे. पुढं होऊन करणारा एकच असतो, त्याला सहकार्याची गरज असते, तरच तो यशस्वी होतो. मग काल परवा दिवशी गुरु मोहन गुरुंनी फोन लावला, सर बनसोडे सर आणि डी डी सूर्यवंशी सरांना सुद्धा आम्ही आमंत्रण द्यावं का, काय अडचण आहे का? त्याला सरळ सांगितलं की आम्हाला काहीच अडचण नाही, शाळा तुमची आहे, शाळेत काय करायचं ते तुम्ही ठरवायचं, फक्त असं असं करू लागलोय म्हणून आम्हाला फक्त सांगायचं, आम्हाला कशाचीच अडचण नाही. तुम्हाला कोणालाही जर बोलवलं तरी त्यांचं आम्ही स्वागतच करू. या कार्यक्रमाला उपस्थित बनसोडे सर, सूर्यवंशी सर इथं येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवलं, त्याबद्दल प्रशालेकडून त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सगळ्यांनी वेळ घेतलेला आहे, मी जास्त वेळ घेत नाही. दोन गोष्टीकडे मी तुमचं लक्ष केंद्रित करणार आहे. एक म्हणजे बालविवाह. बालविवाह यावर्षी दहावीत अजून परीक्षा दिलेल्या मुलीपैकी पाच विद्यार्थ्याचे लग्न आहेत. हे कुठंतरी थांबलं पाहिजे.